नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून कालच एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर निर्गमित करून या सर्व शेतकरी बांधवांचे थकीत अनुदानाचे पैसे जमा करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, आता कोणत्या कोणत्या अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, पीक विमा योजनेचे पैसे येणार का? कारण की यावर्षी खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये भरपूर शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते. भरपूर जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला होता, भरपूर शेतकरी पात्र झालेले होते. आता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा कधी येणार, अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली कधी येणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिस दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जे काही शेतकऱ्यांचे थकीत अनुदान बाकी आहेत ते आता वितरित करायला सुरुवात होईल अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. कारण की वित्त विभागाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. जे काही सरकारचे सरकारकडे शेतकऱ्यांचे थकीत अनुदान आहेत त्या थकीत अनुदानांना अनुदानांना वितरित करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. वित्त विभागाच्या माध्यमातून परवानगी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, आता सर्वात प्रथम आपण पीक विमा संदर्भात माहिती घेऊयात, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा योजना एका रुपयामध्ये राबवली जाते, परंतु विमा कंपन्यांना जोपर्यंत राज्य हिस्सा अनुदान वितरित होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचा विमा पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत नाही. त्यामुळे आता याला मंजुरी देण्यात आल्यामुळे आता खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम आणि पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार आहे. तारीख डिटेलमध्ये सांगू शकत नाही, परंतु लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आल्यामुळे जालना जिल्ह्यातल्या बेचाळीस महसूल मंडळामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जमा होणार आहे. दुसरा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातल्या पन्नास ते बावन्न महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण एकूण तीन लाख पेक्षा जास्त एकूण सात लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांना जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपयाचं पीक विम्याचं वितरण होणार आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्या सुद्धा जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के पीक विमा वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा तीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, त्यामुळे तो सुद्धा विमा विमा वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातल्या साठ महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातल्या सेहेचाळीस महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचा विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमच्या विम्याचं वाटप होणार आहे.
पुढचा जिल्हा आहे धाराशिव, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातल्या सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे, कारण की वित्त विभागाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून जे काही त्यांचा हिस्सा आहे तो राज्य सरकार लवकरात लवकर देईल आणि त्यामुळे या पीक विम्याचं वितरण होणार होणार आहे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकशे दहा महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना सोयाबीन या पिकासाठी काढल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातल्या एकशे दहा महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव महसूल मंडळे, अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळे, वाशिम जिल्ह्यातील चौऱ्याहत्तर, सोलापूर जिल्ह्यातील एकूण महसूल मंडळापैकी जवळपास सेहेचाळीस महसूल मंडळे, याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातल्या नव्वद महसूल मंडळे, नाशिक जिल्हा, नागपूर जिल्हा याच्या व्यतिरिक्त राज्यातले सर्व जिल्हे, या सर्व जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे तो पीक विमा आता लवकरच वाटप केला जाणार आहे. त्यामुळे वित्त विभागाच्या माध्यमातून या संपूर्ण अनु थकीत अनुदान अनुदानांना राज्य सरकारच्या माध्यमातून याचबरोबर वित्त विभागाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर आता विमा विमा तर आहेच, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटप होणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर वित्त विभागाच्या माध्यमातून याच्या याच्यासाठी सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी, कारण की हे सुद्धा थकीत अनुदान शेतकऱ्यांचे बाकी आहेत. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सध्या जे काय आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाने मंजूर केली होती, त्याच्यामध्ये संभाजीनगर विभागासाठी दोन हजार सातशे तेवीस कोटी, त्याच्यामध्ये बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाचशे वीस कोटी, नांदेड जिल्हा आठशे बारा कोटी, जालना जिल्हा चारशे बारा कोटी, हिंगोली जिल्हा चारशे चोवीस कोटी, धाराशिव जिल्हा दोनशे एकवीस कोटी, संभाजीनगर दोनशे चौतीस कोटी, वर्धा दोनशे वर्धा जिल्हा दोन कोटी त्र्याऐंशी लाख, नागपूर चोवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख, गोंदिया सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपये, भंडारा दहा कोटी दहा कोटी आठ हजार, वर्धा एक्केचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार, पुणे दहा लाख त्र्याहत्तर हजार, याचबरोबर धुळे अठरा लाख पंच्याहत्तर हजार, नंदुरबार एक्केचाळीस लाख बावन्न हजार, नाशिक एकवीस लाख ब्याऐंशी हजार, याचबरोबर जळगाव सत्तावन्न कोटी एक लाख रुपये. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर सोलापूर जिल्हा अठ्ठावन्न कोटी रुपये, सांगली जिल्हा तीन कोटी रुपये, परभणी जिल्हा पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये, लातूर जिल्हा तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख चौऱ्याऐंशी चौ अडतीस लाख अडतीस हजार रुपये, बीड जिल्ह्यातला दुसरा तिसरा प्रस्ताव चौ चोपन्न कोटी आणि जवळपास एकावन्न चोपन्न कोटी आणि तेवीस कोटी आणि परभणी जिल्ह्यातला पुढचा प्रस्ताव एक लाख आठ हजार रुपयाचा. आणि हे सर्व प्रस्तावाला शासनाच्या माध्यमातून म्हणजे वित्त विभागाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ज्या काही राज्यातील शेतकऱ्यांचे थकीत अनुदान असतील, डीबीटीच्या जे काही योजना असतील, जे काही इतर शेतकऱ्यांचे अनुदान असतील, कोणत्याही शेतकऱ्यांचं थकीत अनुदान असेल तर त्या सर्व अनुदानांना मंजुरी देण्यात आलेली आहे. वित्त विभागाच्या माध्यमातून मोठी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे हे सर्व एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हे सर्व वैध असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. त्यामुळे पीक विमाचे थकीत अनुदान असतील, राज्य हिस्सा अनुदान असेल पीक विम्याचं, किंवा हे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं थकीत अनुदान असेल, किंवा इतर अवकाळी इतर जे काही शेतकऱ्यांचे थकीत अनुदान अनुदान असतील, हे सर्व अनुदानांना वित्त विभागाच्या माध्यमातून अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसचा शेतकरी जी आर पाहू शकतात याच्या माहितीसाठी आणि हा जी आरमध्ये वित्त विभागाच्या माध्यमातून अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.